नमस्कार. backstage कलाकारांचा आज वास्तव मी तुम्हाला दाखवणार आहे या व्हिडिओच्या माध्यमातून. माझ्या डाव्या बाजूला माझा मित्र मिक्सर फिट करतोय. ॲक्च्युली वास्तविक मिक्सर फिट करण्यासाठी दीड ते दोन तास लागतात. स्टेजवर लाईव्ह कार्यक्रमासाठी जवळपास इनपुट म्हणजे जे माईक असतात, म्हणजे ढोलकीला दोन माईक, तबल्याला दोन माईक, ऑर्गनला दोन माईक, पॅड असतो पॅडला एक माय माईक माईकचं इनपुट, ड्रम असतो ड्रमला जवळपास तीन ते चार माईक लागतात, ऑर्गन असतात ऑर्गनला एक एक दोन माईक लागतात. असा एक माईकचा सोळा सतरा माईकचा सेटअप हा मित्र या मिक्सरवर सेटअप करतो, कंट्रोल करतो, टेस्ट करतो. याला लागतात दोन ते अडीच तास. बॅकड्रॉपला तुम्ही पाहता लाईट इफेक्ट वरच्या बाजूला असतो लाईट इफेक्ट. हा लाईट इफेक्ट ऑर्गनाईज ऑर्गनाईज करणारा, चेंजरवर चेंज करणारा मित्र जो आहे तो पूर्ण लाईट फिटिंग करणार, हे ही सर्व लाईट फिटिंग करण्यासाठी जवळपास दीड ते दोन तास लागतात. म्हणजे दोन अडीच तासाचा हा सगळा पूर्ण त्यांचा जो इफेक्ट आहे, त्यांचा त्यांची जी सेटिंग आहे, ही सेटिंग करण्यासाठी निश्चितच वेळ लागतो. हे दाखवण्यामागचं माझं एक मुख्य कारण असं आहे की वास्तविक स्टेज कलाकार ज्यावेळेस परफॉर्मन्स करतो त्या स्टेज कलाकार परफॉर्मन्स करताना या सर्व कलाकारांना या सर्व या या सर्व कलाकारांची वाहवा केल्या जाते. निवेदन निवेदन करतो, पब्लिक टाळ्या वाजवली जाते, singer गातो, पब्लिक टाळ्या वाजवतो. पण backstage चे हे जे कलाकार आहेत, जे इन्स्ट्रुमेंट वाजवतात, जे लाईट फिट करतात, अरेंज करतात पूर्ण सगळं साहित्य, त्यांची व्यथा कोणी ऐकत नाही. मित्रांनो, वास्तविक असं आहे की backstage कलाकारांना न्याय मिळाला पाहिजे, त्यांना वास्तविक प्रॉपर मानधन मिळालं पाहिजे, त्यांना निवासाची व्यवस्था झाली पाहिजे. भविष्यात हजारो प्रेक्षकांच्या समोर ज्यावेळेस एखाद्या कलाकाराला, एखाद्या singer ला, एखाद्या anchor ला ही जे backstage कलाकार उंचावतात, अन्यथा हे backstage कलाकार जर नसतील तर एकटा singer किती जरी मोठा गायकीचा असेल तर त्याचा आवाज प्रेक्षकावर पण जाणार नाही. किती मोठा निवेदक असेल तर तो निवेदक सुद्धा त्याचा आवाज प्रेक्षकापर्यंत जाणार नाही. लाईट पडल्याशिवाय तो प्रेक्षकांना दिसणार नाही. ही व्यथा आहे backstage कलाकारांची. चाहे नाटक असो, संगीत नाटक असो, चाहे ऑर्केस्ट्रा असो, कोणतेही स्टेज प्रोग्राम असो, तर या कलाकारांचा सेटअप लावण्यासाठी वेळ व काढण्यासाठी वेळ हा खूप मोठा असतो. वास्तविक पाहता कार्यक्रम सुरू झाल्यानंतर अतिथी देवो भव म्हणून आलेल्या पाहुण्यांना चहा पाणी सर्व काय केलं असतं, पण backstage कलाकारांचा कोणीही विचार करत नाही. ही वास्तविकता आहे. तर यासाठी निश्चितच तुम्ही आजपासून थोडासा प्रयत्न करा. मी सुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून प्रयत्न करेल. backstage कलाकार आहेत, साऊंड आहे, लाईट आहे, एल ई डी स्क्रीन आहे, कॅमेरामन आहेत, फोटोग्राफर आहेत, बॅ बॅकड्रॉपचे makeup artist आहेत, हे सगळे जे कलाकार मंडळी, या कलाकार मंडळाला मराठी नाट्यसृष्टीच्या अनेक नामवंत कलाकारांनी, अशोक सराफ असतील, नाना पाटेकर असतील, या सर्व कलाकारांनी आतापर्यंत जपलंय. लक्ष्मीकांत बेर्डे असतील, लक्ष्मीकांत बेर्डेच्या सुद्धा अनेक कहाण्या आहेत backstage कलाकारांना सहकार्य केलेल्या. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा माझा एकच उद्देश होता की या backstage कलाकार आहेत, हे पडद्याच्या पाठीमागचे कलाकार आहेत, ह्या कलाकारांशी कधी संवाद साधा, त्यांची व्यथा, त्यांची अवस्था, कार्यक्रम कधी एखादा संपल्यानंतर त्यांना पूर्ण पॅकअप करण्यासाठी किती वेळ लागतो, किती इक्विपमेंट अटॅच केलेले असतात. तर या संदर्भात आपण पैसा देतो, त्यांना हायर करतो म्हणजे सर्व काय नाही आहे. त्यांची सुद्धा मेहनत, त्यांची इक्विपमेंट आहेत. आज चेंजर सप्लायचं जनरेटरचं चेंजर चेंज करते वेळेस थोडं जरी चूक झाली तर लाखो रुपयाचं नुकसान होतं. एल ई डी वॉल असेल, एम्प्लिफायर असेल, मिक्सर असेल, अशा गोष्टीचं वगैरे यांची लाखो रुपयाची इन्व्हेस्टमेंट आहे. एक छोटे छोटे लाईटची किंमत दोन दोन अडीच अडीच लाख रुपये लाईटची किंमत आहे, मिक्सरची किंमत आहे तीन तीन साडेतीन लाख रुपये. इन्व्हेस्टमेंट करतात, पैसा घेतात, ही गोष्ट आहे, व्यवस्थित आहे किंवा त्या गोष्टी आपण मानतोय. पण माणुसकी म्हणून, एक माणूसपण म्हणून या कलाकारांना सुद्धा न्याय, हक्क, व्यथा जाणणं जरुरी आहे. भेटूया मित्रांनो. व्हिडिओ कसा वाटला तुम्ही जरूर मला कळवा आणि अशा व्हिडिओला निश्चितच समाजापर्यंत पोहोचा. मी R M Surve, R R movies live तर्फे भेटतो. धन्यवाद.